लोक लोकांची कामे करणाऱ्याला कसे साफ करतील? घरात बसणाऱ्याला साफ करतील, एकनाथ शिंदेंचा ठाकरेंना टोला. माजी केंद्रीय मंत्री आणि मुंबईतील काँग्रेसचा चेहरा राहिलेल्या माजी खासदार मिलिंद देवरा यांनी आगामी लोकसभेसाठी दक्षिण मुंबईवर दावा ठाकरे गटाकडून आल्यानंतर अखेर पक्षाला सोडचिठ्ठी देत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्यासह मुंबईमधील 10 माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला. याबरोबर अनेक पदाधिकाऱ्यांनी सुद्धा शिंदे गटात प्रवेश केला आहे. गेल्या काही दिवसांपासून मिलिंद देवरा काँग्रेसवर नाराज असल्याची चर्चा होती. महाविकास आघाडीमध्ये लोकसभेसाठी जागा वाटप चर्चा सुरू झाल्यानंतर दक्षिण मुंबईवरील दावा ठाकरे गटाकडून प्रबळ करण्यात आला होता. त्यामुळे मिलिंद देवरा यांची घालमेल चांगलीच वाढली होती. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांनी सातत्याने या जागेवरून ठाकरे गटावर निशाणा साधला होता. त्यामुळे ते पक्षाला सोडचिठ्ठी देणार अशी चर्चा रंगली होती. अखेर त्यांनी आज 14 जानेवारी शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करत सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. मिलिंद देवरा यांनी यावेळी बोलताना काँग्रेसवर हल्लाबोल केला, त्याचबरोबर ठाकरेंवरही निशाणा साधला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले. हा फक्त ट्रेलर असून पिक्चर अभी बाकी आहे असं म्हणत त्यांनी आणखीन पक्षप्रवेश होणार असल्याचे संकेत दिले. ते म्हणाले, मिलिंद देवरा यांच्या रूपाने एक अभ्यासू संयमी नेता आपल्याला मिळालेला आहे. त्यांनी यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले की मी सकाळी उठून रस्ते धुण्याचे काम करतो. यावेळी मुंबई आयुक्त चहलसुद्धा हातात झाडू घेतो आणि आमदारसुद्धा घेतात. मी गेल्या 1.5 वर्षात एकही सुट्टी घेतलेली नाहीये. गावी जाऊन सुद्धा काम करत असतो. मी शेतात जाऊन काम करतो, तसेच जनता दरबारही घेत असतो.
स्वच्छतेमध्ये देशामध्ये पहिला नंबर मिळाला. ही याची फलश्रुती आहे, याचा इम्पॅक्ट आहे. काही लोक म्हणाले, काल श्रीकांतच्या इकडे गेले होते कल्याण लोकसभेत, म्हणाले आता हे रोड सफाई, रोड धुलाई चालू आहे, आता निवडणुकांमध्ये यांना साफ करा. लोक रस्ते साफ करणाऱ्यांना, रस्ते धुलाई करणाऱ्यांना, लोकांची कामं करणाऱ्यांना, लोकांना भेटणाऱ्यांना कसं काय साफ करतील? ते तर घरी बसणाऱ्यांना साफ करतील, बाहेर रस्त्यावर फिरणाऱ्या, फील्डवर काम करणाऱ्या कसं साफ? जनता सुज्ञ आहे आणि मी त्याच्यावर काय बोलत नाही. थोडंसं कधी कधी बोलायला लागतं, पण मी कधी बिलो the belt पातळी सोडून कधी बोलत नाही, कारण त्यांच्या भानगडीत पडलो तर आपलं काम बाजूला राहील. आणि म्हणून मिलिंदजी, मी 1.5 वर्षामध्ये एकही सुट्टी नाही घेतली मी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.